औज बंधाऱ्यात बेकायदेशीर वाळू उपसा सुरू असून त्यावर पूर्णपणे डल्ला वाळू माफिया मारत असल्यानं आजही अव्वाच्या सव्वा भावानं वाळू विक्री सुरू आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज बंधाऱ्यामधून बिनधास्तपणे बेकायदेशीररित्या वाळू उपसा सुरू आहे. सुधाकर पाटील या वाळू माफियानं बेकायदेशीर वाळू उपसा सुरू केला आहे. गौसपाक आणि आसिफ शेख यांच्या गाड्या वाळू वाहतूक करतात, तरी देखील प्रशासन त्यांच्यावर कोणतीच कारवाई करत नाही. वास्तविक पाहता नागरिकांना स्वस्त दरानं वाळू मिळावी आणि अवैध वाळू उपशाला आळा बसावा या उद्देशानं महाराष्ट्र सरकारनं नवीन वाळू धोरण जाहीर केलं आहे. त्यानुसार एकेकाळी सात हजार रुपये ब्रास मिळणारी वाळू महाराष्ट्र राज्यात केवळ सहाशे रुपयांना मिळण्याची सुवर्णसंधी निर्माण झाली. ज्या ग्राहकांना वाळू हवी आहे त्यांना महाखनिज या पोर्टलवर वाळू खरेदीच्या मागणीची नोंद करणं आवश्यक करण्यात आलं. ज्यांना हे शक्य नाही त्यांना सेतू केंद्रामार्फतही मागणी नोंद करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली. याशिवाय मोबाईल ॲपच्या माध्यमातूनही वाळूची मागणी नोंदवण्याची सोय करण्यात आली. सध्या यावर राज्य सरकारचं काम सुरू आहे. एका कुटुंबाला एका वेळी जास्तीत जास्त पन्नास मेट्रिक टन वाळू मिळेल. अधिक वाळू हवी असल्यास वाळू मिळाल्याच्या दिनांकापासून एक महिन्यानंतर वाळूची मागणी करणं बंधनकारक करण्यात आलं. वाहतुकीचा खर्च धरून प्रति ब्रास वाळूला तीन हजार रुपये लागणार होते. हे संपूर्ण धोरण सर्वसामान्य नागरिकांसाठी दिलासादायक ठरत असलं तरी प्रत्यक्षात घडलं भलतंच. सोलापूर जिल्ह्यातील वाळू माफियांनी भलतीच शक्कल लढवली. त्यांनी प्रशासनातील काही संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी आर्थिक लागेबांधे साधून वाळूची ऑनलाईन मागणी नोंदवण्याची प्रक्रियाच ताब्यात घेतली. जेव्हा वाळूची ऑनलाईन मागणी नोंदवण्याची तारीख जाहीर व्हायची ती फक्त वाळू माफियांनाच कळू लागली. त्यानुसार फक्त वाळू माफियाच सहाशे रुपये ब्रास दरातील वाळूची ऑनलाईन नोंदणी करून ही स्वस्त दरातील संपूर्ण वाळू आपल्या ताब्यात घेऊ लागले. त्यानंतर हीच शासकीय धोरणातील स्वस्त वाळू अव्वाच्या सव्वा भावानं वाळू माफिया विकू लागले. सर्वसामान्य नागरिक जेव्हा स्वस्तातील वाळू हवी असेल तेव्हा ॲप उघडायचे, तेव्हा वेबसाईट बंद राहू लागली. अशा प्रकारे सहाशे रुपये स्वस्त दरातील शासकीय वाळू सध्या वाळू माफियांच्याच घशात जात असून सोलापूर जिल्ह्यात सध्या सर्वत्र बेकायदेशीर अव्वाच्या सव्वा भावातील वाळू विक्रीला उधाण आलं असून सर्वसामान्य नागरिकांना स्वस्त दरानं वाळू मिळावी आणि अवैध वाळू उपशाला आळा बसावा या महाराष्ट्र शासनाच्या धोरणाला वाळू माफियांनी हरताळ फासला आहे. यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज बंधाऱ्यामधून बिनधास्तपणे बेकायदेशीररित्या वाळू उपसा सुरू करणारे सुधाकर पाटील या वाळू माफियासह गौसपाक, आसिफ शेख या वाळूची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.